आता कारखानदारांची पाळी, फडणवीसांचा थेट पाहून घेण्याचा दम, कारखानदारात घबराट. अहिल्यानगरमधील लोणी येथे केंद्रीय मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत मंत्री विखे पाटील यांनी भव्य कार्यक्रम घडवून आणला. पण यात भाषणावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी काही कारखानदारांना थेट दम दिल्याने आता वेगळ्या चर्चेला तोंड फुटले आहे. शेतकऱ्यांचा काटा मारणाऱ्या कारखान्यांची यादी माझ्याकडे आली आहे. आता हे प्रकरण मीच पाहणार आहे, थेट कारवाई करू असा इशाराच दिला. ते नेमके काय म्हणाले ते पाहूयात. फडणवीस म्हणाले, मुख्यमंत्री सहाय्यता निधीस पैसे मागितले. कारखान्यामध्ये 30-30 हजार कोटींचे व्यवहार होतात. 10,000 कोटींची मदत सरकार देते. कारखान्याच्या नफ्यातून टनामध्ये 5 रुपये शेतकऱ्यांसाठी द्या असे आपण सांगितले. एफआरपीतून पैसे मागितले नाही, पण काही लोकांची दानत नाही. त्यांनी सरकारवर टीका सुरू केली आहे, पण या काटा मारणाऱ्यांवर आपण कारवाई करू असे मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान त्यांचा हा इशारा नेमका कुणाला होता? पैशांसाठी थेट दम देण्याचा प्रकार होता का, की पुन्हा जे विरोधात आहेत त्यांचे कारखाने अडचणीत आणण्याचे प्लॅनिंग आहे, अशा चर्चा सध्या सुरू झाल्यात. मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटते कमेंट करा.